नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. गोरक्षांच्या नावाखाली निरपराधांची हत्या, खासदार अशोक चव्हाण. आता बातमीपत्र विस्ताराने.
सरकार हे मनोरुग्ण आहे व त्यांनाच उपचाराची गरज असल्याचे मत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष अशोकराव चव्हाण यांनी व्यक्त केले आहे. राज्यातच नव्हे तर भारत देशात गोमांसवरून निरपराध लोकांना मारहाण होण्याच्या घटना वाढल्याने हा विषय गंभीर होत चालला आहे, असंही त्यांनी यावेळी म्हटले आहे. यावेळी माजी मंत्री DP Sawant, जिल्हाध्यक्ष नागेलीकर, शहराध्यक्ष अंबरनाथ राजूरकर आदींची उपस्थिती होती.
तरतूद झाल्याचं, त्यांना फायदा केल्याचं त्यांनी नमूद केलेलं आहे. प्रत्यक्षात सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर महाराष्ट्रामध्ये 34,000 कोटी रुपयांची कर्जमाफी केल्याची घोषणा.
संदर्भातल्या ज्या घोषणा केल्या आहेत ही अतिशय चुकीची आणि फसवी घोषणा आहे. 34,000 कोटीची कर्जमाफी झाल्यासंदर्भातली घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. 90% राज्यातल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार अशा वक्तव्य केलं गेलं. वस्तुस्थिती वेगळी आहे. शासनाने जो GR काढला त्या GR मध्ये पाहिल्यानंतर ही कर्जमाफी केवळ 5,000 कोटीच्या आसपासच होईल असे चिन्ह आहे. राज्यामध्ये केवळ 15 लाख शेतकरी जेमतेम याच्यामध्ये कव्हर होतील असं चित्र समोर आलेलं आहे. नंतर आम्ही सांगितलं की हे चुकीचं आहे, तुम्हाला कर्जमाफी करायची असेल तर आमची काँग्रेसची मागणी की सरसकट करा. 2009 पासून 2012 पासून अशा अटीत न टाकता जो जून 2017 पर्यंत जो कोणी थकबाकीदार आहे त्या सर्व लोकांना या कर्जमाफीचा फायदा झाला पाहिजे. आमची मागणी आजही कायम आहे आणि म्हणून आम्ही आता गावोगावी लोकांना पाठवून निवेदनं त्यांच्याकडून घेणार आहोत. ज्यांची ज्यांची कर्जमाफी झालेली नाही त्यांचं लेखी निवेदन सरकारच्या नावे, माझी कर्जमाफी झालेली नाही या नावाखाली सर्व निवेदनं आम्ही घेणार आहोत. ती निवेदनं तहसीलदार आणि मुख्यमंत्र्यांकडे पोहोचवणार आहोत की आमची अशी अवस्था आहे, आपण केलेली घोषणा ही केवळ फसवी घोषणा आहे, प्रत्यक्षात मात्र आम्हाला कर्जमाफी कुठली मिळालेली नाही. आणि म्हणून ही वस्तुस्थिती राज्य शासनाच्या निदर्शनास आणण्याकरता ही आमची मोहीम आम्ही सुरू केलेली आहे.
त्या जाहिरातीबद्दल आपल्याला काय म्हणायचं?
आता मला तर आश्चर्य वाटतं, धक्कादायक बाब आहे की मानसोपचार केंद्रामध्ये मनोरुग्णांना ट्रीटमेंट करण्याकरता डॉक्टर्सची जाहिरात, डॉक्टरला त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीवर घेण्यासंदर्भातल्या काही जाहिराती वृत्तपत्रामध्ये महाराष्ट्र राज्याच्या आरोग्य विभागाने काढलेल्या आहेत. शेतकरी हा मनोरुग्ण आहे का? शेतकऱ्याला मानसोपचाराची गरज आहे का? मला वाटतं शेतकऱ्यांची अशा प्रकारे टिंगल करणं फार चुकीचं आहे. मानसोपचाराची गरज मनोरुग्णाला अशी परिस्थिती नाही आहे. शेतकरी हा त्रस्त कर्जामुळे झालेला आहे, व्याजामुळे झालेला आहे आणि म्हणून आत्महत्या होत आहे. जी मानसिकता हा मनोरुग्ण आहे म्हणून अशी परिस्थिती नाही आहे, तर त्याची जी काय अवस्था झालेली आहे ती केवळ आणि केवळ कर्जामुळे झालेली आहे. कर्जाचा व्याज त्याच्यामुळे वाढत चाललेला असल्यामुळे आत्महत्या होत आहेत. राज्य शासन.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक.